Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नेरळमध्ये शिवजयंती उत्सव समितीकडून रांगोळी आणि चित्रकला स्पर्धा आयोजन. karjat तालुक्यातील सर्वात जुनी शिवजयंती म्हणून neral गावातील छत्रपती शिवाजी महाराज जयंती ओळखली जाते. उद्या तिथीप्रमाणे neral गावात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होणार असून त्या निमित्ताने कलाकारांसाठी रांगोळी आणि चित्रकला स्पर्धा भरवली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने neral गावातील बापूराव धारप सभागृहात रांगोळी आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी चित्रकला आणि रांगोळी स्पर्धेत अनेक कलाकारांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी यांचे हस्ते पुष्पहार घालून करण्यात आली. रांगोळी स्पर्धेत लहान गटामध्ये ओम पाटील प्रथम क्रमांक, स्पृहा सावंत द्वितीय क्रमांक, प्रतीक भारती तृतीय क्रमांक, तर मोठ्या गटात श्रुती गुप्ता यांस प्रथम क्रमांक, सविता भारती द्वितीय क्रमांक, अनुराधा कांबळे तृतीय क्रमांक, तसेच विकी कांबळे, अखिल तांबोळी, निलेश थोंबरे आणि युवांश पवार यांना उत्तेजनार्थ पारितोषिक जाहीर करण्यात आले. या सर्व स्पर्धकांना शिवजयंती उत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमात सन्मानित केले जाणार आहे. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडींकरिता संतोष पेरणे, neral, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.